काय गो बाया, आता एवढा मोठा माझा पिक्चर आलाय आणि तुम्ही थिएटरला जायचं बरं का बघायला. हा, नाहीतर नावाची आहे म्हणी, दिसती अडणी, पण भल्या भल्यांना पाजल पाणी. हा.
अ, सर्वांना नमस्कार. मी अपेक्षा आशा भगतसिंग चव्हाण. तर अ, यारीमध्ये मी साक्षी नावाचं कॅरेक्टर प्ले केलेलं आहे आणि मला साक्षीचं कॅरेक्टर करताना फार धमाल आली, मज्जा आली. म्हणजे पूर्ण माझ्या अपोजिट कॅरेक्टर आहे. म्हणजे मी रिअल लाईफमध्ये मी खूप शांत मुलगी आहे, त्यामध्ये मी खूप लाऊड मुलगी आहे आणि एकदम ॲग्रेसिव्ह अशी, म्हणजे रावडी आर पार करून टाकणारी. मला ते कॅरेक्टर करताना फार मज्जा आली. सगळ्यात महत्त्वाचं मला किरण सर असतील आणि अ, चेतन सर असतील यांचे thanks म्हणायचे की बाबा त्यांनी मला मूवीमध्ये चान्स दिला आणि मी हे कॅरेक्टर करू शकले. किरण सर आणि Chetan sir, thank you so much, मला तुम्ही ही संधी दिली आणि अ, म्हणून मी लोकांपर्यंत पोहोचते. आणि प्लीज आमच्या मूवीला फार सपोर्ट करा, कारण मराठी पिक्चर रिलीज होणं फार मोठी गोष्ट आहे आणि ती गोष्ट सत्यात उतरवली आहे चेतन सरांनी आणि प्रयत्न केलेले आहेत सगळ्या क्रूनी. आमचे अ, सोनवणे सर असतील, पुन्हा लाईट दादा असतील, सगळे युनिट, मेकअप आर्टिस्ट, कॉस्ट्युमवाले, सगळ्यांनी, को ॲक्टर्स वगैरे सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि या मेहनतीला चांगलं यश मिळो हीच इच्छा आहे आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you.
अ, नमस्कार, मी पवन चौरे. खरं तर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा आपल्या टीमसाठी ट- जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण की ॲक्टर ही एक दुय्यम गोष्ट आहे. पहिल्यांदा टीम, प्रोड्युसर सर झाले, डिरेक्टर सर झाले, डी ओ पी सर झाले, सगळ्यांची खूप मेहनत लागलेली असते सिनेमासाठी. आणि मला खरंच खूप आनंद वाटतो की नाटक करून, ॲडव्हर्टाइजमेंट, अल्बम सॉन्ग, दोन तीन सिनेमे केले, पण अजून काय बाहेर नाही. जसं मॅडम म्हणाल्या की अ, फेब्रुवारीमध्ये I think आपली शूटिंग झाली होती आणि शूटिंग संपल्यानंतर लगेच शूटिंग संपल्यानंतर लगेच सिनेमा बाहेर येणं सोपं नाही आहे, थिएटरला लागणं सोपं नाही आहे. हीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि निगेटिव्ह गोष्ट ही की दुर्दैव आहे आपलं, मराठी सिनेमा लवकर बाहेर येत नाही किंवा स्क्रीनिंग मिळत नाही. खूप प्रयत्न करू नये, पण आपण सगळ्यांनी जोर लावूयात, आपला चित्रपट आहे असं समजूयात आणि खूप प्रयत्न करूयात. मी खूप जे लहानपणापासून माझे मित्र असतील, जे माझ्यासोबत आहेत वाईट चांगल्या काळात असतील, अजून रोहित असेल, सगळे माझे मित्र, अरबा, छोटा पुढारी, माझे आईवडील असतील, ज्यांनी मला खूप विश्वास दाखवला. कारण की इंडस्ट्री सोपी नाही आहे. आपण बघायला गेलं तर डॉक्टर होण्यासाठी, इंजिनियर होण्यासाठी एक प्रोसेस असते, तसं एक ठरवलेलं असतं की बाबा माहिती असतं आपल्याला हे. पण ॲक्टर होण्यासाठी एकदा फिल्म मिळाली की परत प्रवास चालूच असतो. मन जिंकणं, विश्वास जिंकणं, प्रोड्युसर लोक असतील किंवा डिरेक्टर सर असतील, सगळ्यांचेच मन जिंकावे लागतात, विश्वास दाखवावा लागतो, तर आपल्याला काम येतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपण जेव्हा इथे बसतो खूप छान वाटतं. आणि आमची फिल्म येते यारी.
खूप प्रतिसाद द्या. Thank you so much.
Picture हे माध्यम असं आहे की सगळ्या भूमिका करता येतात. असं आता आपले निळू फुले होते, किती सॉफ्ट स्वभावाचे, इतका प्रेमळ माणूस होता, पण हे कॅरेक्टर करून करून तो इतका विलन, म्हणजे त्याच्या डोक्यात सगळ्यांच्या डोक्यात बसला की ते चालले तर बायका चपला फेकून मारायच्या, असं व्हायचं. तर आज मला खूप शिव्या घालतात, अहो काय हे भूमिका करतात दुसऱ्याची तर ना.
हीच खरी धार असते ना कलाकार.
हा, तर ते काय आहे, आपण कॅरेक्टर, पण कलाकार हाच असतो की कुठली जी भूमिका देऊ द्या, भिकाऱ्याची देऊ द्या, सावकाराची देऊ द्या, निगेटिव्ह देऊ द्या, ती कणखरपणे वाजवायची. तशी ह्या पिक्चरमध्ये मला चेतन सरांनी सॉफ्ट आईची भूमिका दिलेली आहे. प्रेमळ आई आहे, तिचं मुलावर खूप प्रेम आहे आणि मग ती मुलाच्या प्रेमासाठी काय काय सॅक्रिफाईस करते, ती अशी भूमिका आहे माझी या चित्रपटात.